नवीन वर्षाच्या स्वागतादरम्यान कोणतीही अप्रिय घटना घडू नये, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच ओमायक्रॉनमुळे शहर पोलिसांनी 31 डिसेंबरच्या रात्री शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्याबाबत नियोजन केले आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या मार्गदर्शनात शहरात 31 डिसेंबरच्या रात्री 1500 पोलीस कर्मचारी, अधिकारी, अंमलदार तैनात करण्याचे आयोजन करण्यात आले. 31 डिसेंबरला रात्री शहरातील मुख्य चौक आणि महत्त्वाच्या मार्गावर बॅरिकेड्स लावून नाकाबंदी मोहीम राबविण्यात येणार आहे. तसेच शहरातही उड्डाणपूल देखील 31 डिसेंबरला बंद करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवून ब्रीथ अॅनालायझरद्वारे वाहन चालकांची तपासणी केली जाणार आहे. जे वाहन चालक मद्य पिऊन आहेत त्यांच्या विरुद्ध FIR नोंदविला जाणार आहे. याशिवाय स्टंट रायडिंग, वेगाने वाहन चालवणाऱ्यांवर इंटरसेप्टर वाहनाद्वारे लक्ष ठेवून कारवाई केली जाणार आहे. याचवेळी ओमायक्रॉन आणि कोविड या विषाणूंचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून राज्य शासनाने रात्री 9 ते सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केली आहे. या काळात 5 किंवा 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी एकत्रित येण्यास मनाई करण्यात आली आहे. हा आदेश 31 डिसेंबरच्या रात्री सुद्धा शहरात लागू राहणार आहे. सोबतच 1 जानेवारीला सुद्धा हे सर्व नियम शहरात लागू राहणार असल्याचे पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सांगितले. शुक्रवार आणि शनिवार रोजी शहरातील इरविन चौक ते राजापेठ, गाडगेनगर आणि राजापेठ परिसरातील तिन्ही उड्डाणपूल 31 डिसेंबरला रात्रभर बंद राहणार आहेत. या ठिकाणच्या उड्डाणपुलावर कारवाईसाठी वाहतूक कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. पोलिसांची पायी आणि वाहनाद्वारे गस्त सुरू राहणार आहे.
काल गृह विभाग राज्य शासन यांनी एक अधिसूचना जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये असा क्लिअर उल्लेख आहे की कोणीही नवीन वर्ष साजरा करण्याकरिता कुठल्याही प्रकारच्या घराबाहेर येऊन जल्लोष करता येत नाही. याच्यामध्ये सर्व प्रकारचे कार्यक्रम, घराबाहेर सर्व प्रकारचे कार्यक्रमवर बंदी शासनाने घातलेली आहे. तसेच कुठल्याही प्रकारची आतिषबाजी होऊ नये असाही स्पष्ट उल्लेख त्याच्यामध्ये आहे. पण नववर्षच्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला सुद्धा जे मोठ्या प्रमाणाने लोक बाहेर धार्मिक स्थळाला व्हिजिट करतात ते पण करू नये अशी सूचना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. आणि ही सर्व सूचनाच्या पालन करण्याकरता अमरावती पोलीस आयुक्तालयाचे पोलीस फोर्स, ज्याच्यामध्ये आम्ही आणि आमचे बरोबर आमचे सर्व अधिकारी, DCPs, ACPs आणि आमचे SHOs, police station incharge व सर्व अंमलदार, तसेच SRPFची एक कंपनी ही राज्य शासनाची ही अधिसूचनाची अंमलबजावणी करण्याकरता रस्त्यावर 24 तास 31 आणि 1 जानेवारीला राहणार आहेत. आणि आपल्या वतीने मला पूर्ण अमरावतीकरांना ही सूचना द्यायची आहे आणि ही विनंती करायची आहे की आपण सर्व घरी थांबावे आणि ओमिक्रॉनची जे आपल्याला तेजीचे जे केसेस वाढत आहे, तीव्र वाढ होत आहे ओमिक्रॉनच्या केसेसमध्ये, हे बघता आपल्याला सर्वांना, आम्हाला आणि शासनाला पूर्ण सहकार्य करायचे आहे, घरी थांबावायचे आहे. तसेच दोन्ही उड्डाणपूल जे आपल्या शहरात आहे ते आपण बंद केलेले आहोत आणि ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेसची तीव्रता आम्ही आजपासून वाढवलेले आहोत आणि शहरात येणारे जेवढे एंट्री पॉईंट्स आहेत त्याच्यावर आमची नाकाबंदी राहणार आहे आणि शहरात बाहेर जाणारे आणि शहरात येणारे सर्व वाहनला विशेष तर रात्री 31 तारखेचे रात्री आमच्या त्यांच्यावर विशेष लक्ष राहणार आहे आणि त्यांची सखोल चौकशी होणार आहे. म्हणून परत माझी विनंती आहे आणि सूचना आहे की आपण सर्वांनी 31 डिसेंबर आणि नवीन वर्ष याला घरी राहून याचे स्वागत करावे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.